नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आजचा दिवस ऐतिहासिक आहे. भारताच्या तिन्ही सैन्य दलांनी हा दिवस सुवर्णाक्षरात लिहून ठेवला जाईल याची व्यवस्था केलेली आहे. भारताने आज पाकिस्तानला जबरदस्त धडा शिकवलेला आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी निर्दोष भारतीय पर्यटकांचा बळी घेतल्यानंतर भारत याचा वचपा काढणार हे पंतप्रधान Narendra Modi यांनी उच्चारवाने सगळ्या जगाला सांगितलं होतं. कल्पनेत विचार केला नसेल असा धडा आम्ही पाकिस्तानला शिकवू हे Narendra Modi यांचे शब्द होते. Narendra Modi यांनी आज आपले शब्द खरे केलेले आहेत. भारताने पाकिस्तानवर चोवीस मिसाईल्स डागली आणि त्यापैकी पाच पाकव्याप्त काश्मीरमध्ये, चार पाकिस्तानच्या पंजाबमध्ये जाऊन आदळली. पाकिस्तानला दणका बसलेला आहे. परंतु एवढं सगळं झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये हाहाकार निर्माण झाल्यानंतर सुद्धा Pakistan गपगुमान आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री म्हणाले आहेत, याच्यापुढे जर भारताने काही केलं नाही तर आम्हीही शांत राहू. हे तेच संरक्षण मंत्री आहेत Khwaja Hasif, यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलेलं, जर आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला तर कोणीही शिल्लक राहणार नाही. अण्वस्त्रांची धमकी देत होते. भारताने त्यांना अण्वस्त्र विसरायला लावली, परंतु हा खेळ आता संपलेला नाही आहे. नुकतीच कुठे सुरुवात झालेली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी जाहीर केलं होतं की सात मेच्या दिवशी भारताच्या सर्व राज्यांमध्ये मॉकड्रिल घेण्यात येईल. तशा सूचना सगळ्या राज्यांना गेल्या होत्या. सगळीकडे तयारी सुरू होती. परंतु आज पहाटे सेना दलाने पाकिस्तानमध्येच ड्रिल करून टाकलं. भारताच्या तिन्ही सेना दलांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता. याचे दणके थेट पाकिस्तानच्या पंजाब प्रांतापर्यंत बसले. भारताने नव्याने खरेदी केलेलं राफेल विमान आणि देशी बनावटीचं आकाश क्षेपणास्त्र याची चाचणीसुद्धा या निमित्ताने होऊन गेली. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर केलेली ही दुसरी मोठी कारवाई आहे. सिंधू जलकरार रद्द करून भारताने पाकिस्तानला सगळ्यात मोठा पहिला दणका दिला. भारताने धरणाचं पाणी रोखल्यामुळे चिनाब नदीचं पात्र कोरडं झालं आणि या कोरड्या पात्रामध्ये पाकिस्तानचे नागरिक फेरफटका मारतायत. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाकिस्तानमध्ये व्हायरल झालेले दिसतात. पाकिस्तानचं जे अर्थकारण आहे त्याचा कणा आजही शेती हाच आहे. शेती हा पाकिस्तानचा मुख्य व्यवसाय आहे आणि जर भारताने पाणी अडवलं तर ही शेती बुडीत जाणार आहे. भारताने पाकिस्तानच्या मुळावर घाव घातलेला आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तानचा घसा कोरडा झालेला आहे. पाकिस्तानचा आधी घसा कोरडा केला आणि त्याच्यानंतर भारताने हा लष्करी कारवाईचा दणका दिला. भारताने जर पाकिस्तानवर हल्ला केला तर तो हल्ला रोखण्याचं किंवा भारताला प्रत्युत्तर देण्याचं सामर्थ्य पाकिस्तानमध्ये अजिबातच नव्हतं. हे सत्य पाकिस्तानच्या नेत्यांना माहिती होतं, म्हणून भारताला रोखण्यासाठी पाकिस्तानच्या नेत्यांनी बडबोलेपणाचा वापर केलेला दिसतो. भारताने जर पाकिस्तानवर हल्ला केला तर अणुयुद्ध भडकेल अशा आशयाची विधानं मोठ्या प्रमाणात करण्यात आली. मग ते पाकिस्तानचे संरक्षण मंत्री Khwaja Hasif असो, पाकिस्तानचे रेल मंत्री मोहम्मद हनीफ अब्बास असो किंवा पाकिस्तानचे रशियामध्ये असलेले राजदूत खलीद जमाली असो, या सगळ्यांनी अशा आशयाची विधानं केली की भारताला आम्ही अण्वस्त्रांनी उत्तर देण्याची शक्यता आहे.
गेल्या काही दिवसामध्ये पाकिस्तानमध्ये बडबोलेपणाचा कहर झाला होता. आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला तर कोणीही शिल्लक राहणार नाही. सिंधु दरिया से अगर पानी नहीं बहा तो हिंदुस्तान का लहू बहेगा, इतने हिंदू मारेंगे की अंत्यसंस्कार के लिए लकडियां कम पड़ जाएगी, अशा प्रकारची विधानं सातत्याने येत होती. अशा प्रकारची वातावरण निर्मिती करण्यात येत होती की भारताने कोणत्याही प्रकारची कारवाई केली तर पाकिस्तानमध्ये भडका उडेल, Pakistan चोख प्रत्युत्तर देईल. परंतु प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही. भारताने पाकिस्तानचं पाणी रोखलं, पाकिस्तानने कोणतंही प्रत्युत्तर दिलं नाही. आणि आज हल्ला झाल्यानंतर तर Khwaja Hasif जे पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आहेत ते असं म्हणालेले आहेत की भारताने जर काही केलं नाही तर आम्हीही काही करणार नाही. भारत आधीच काहीतरी करून मोकळा झालेला आहे. भारताने तुम्हाला थप्पड लगावलेली आहे, भारताने तुम्हाला दणका दिलेला आहे, भारताने तुमच्यावर चोवीस क्षेपणास्त्र डागलेली आहेत. पाकिस्तानच्या नेत्यांकडून अशा प्रकारची जळजळीत विधानं काय येत आहेत हे पंतप्रधान Narendra Modi यांना अचूक ठाऊक होतं, कारण त्यांना पाकिस्तानची खडानखडा माहिती होती. त्याचं कारण स्पष्ट आहे. भारताच्या सुरक्षा सल्लागारपदी अजित डोवाल यांच्यासारखा माणूस बसलेला आहे. मोदींना माहीत होतं की पाकिस्तानच्या नदीच्या पात्रामध्ये पाणी नाही आहे, रणगाड्यामध्ये टाकायला तेल नाही आहे आणि तोफांसाठी तोफगोळे नाही आहेत. ही परिस्थिती माहीत असल्यामुळे मोदींना ठाऊक होतं की भारताने जर हल्ला केला तर तो पाकिस्तानला अजिबात सोसवणार नाही. परंतु यदाकदाचित जर युद्धाचा भडका उडालाच तर पाकिस्तानला चेपण्याची पूर्ण तयारी Narendra Modi यांनी केली होती आणि तीच तयारी गेले चौदा दिवस सुरू होती. तिन्ही सेनादलांना सज्ज करण्याचं काम सुरू होतं. भारताने पाकिस्तानवर आज पहाटे जो हल्ला केला त्या हल्ल्याने अनेक मिथकंसुद्धा उद्ध्वस्त केलेली आहेत. त्यातलं पहिलं मिथक अर्थातच अण्वस्त्रांचं आहे. दुसरं मिथक, भारताने पाकिस्तानवर कारवाई केली तर चीन मदतीला येईल, अशी अनेक मिथकं आज हवेत विरलेली आहेत. या मिथकांच्या चिंधड्या उडालेल्या आहेत. आजच्या दिवशी जे काही घडलं आहे ते Narendra Modi यांच्या निर्धारामुळे घडलं आहे, छप्पन इंच छातीमुळे घडलेलं आहे. विरोधकांचं नेहमीच असतं, देशामध्ये जर काही पहलगामसारखी घटना घडली तर Narendra Modi जबाबदार, आणि जेव्हा लष्कर कारवाई करते तेव्हा फक्त लष्कराचा जय जयकार. लष्कराचा जय जयकार झालाच पाहिजे, हे लष्कराचं यश आहे, परंतु त्याच्या पाठीशी जोपर्यंत राजकीय इच्छाशक्ती नसते तोपर्यंत असं लखलखीत यश कधीच मिळू शकत नाही. जर ते मिळालं असतं तर सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर हवाई दलाचे प्रमुख फली होमी मेजर यांनी इच्छा व्यक्त केली होती पाकिस्तानला दणका देण्याची, परंतु तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्या इच्छेला राजकीय पाठिंबा दिला नाही. त्यामुळे हे Narendra Modi यांचं तेवढंच यश आहे जेवढं भारतीय लष्कराचं आहे, भारतीय सेना दलांचं आहे. आजच्या हल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. या हल्ल्यामध्ये दोन मशिदी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये कारसेवा केलेली आहे. एक मशीद पाकव्याप्त काश्मीरमधली मुझफ्फराबादमधली बिलाल मशीद, ही मशीद पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे आणि दुसरी मशीद पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातली बहावलपूरमधली, ही मशीदसुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. भारताने स्पष्ट इशारा दिलेला आहे, दहशतवाद्यांना जिथे जिथे आश्रय मिळतो अशी सगळी ठिकाणं आम्ही नष्ट करणार. अशी एक बातमी पाकिस्तानमध्ये जबरदस्त व्हायरल झालेली आहे की मसूद अझहर या दहशतवाद्याच्या कुटुंबातील चौदा जणांचा या हल्ल्यामध्ये बळी गेला. मसूद अझहरबद्दल आपल्याला ठाऊक असेल, काठमांडूमध्ये जे I C eight one four हे एअर India चं विमान हायजॅक करण्यात आलं होतं, त्याचा या दहशतवाद्याशी संबंध होता. हा दहशतवादी प्रचंड हादरलेला आहे. पाकिस्तानमध्ये असे अनेक जनाजे निघत आहेत, पाकिस्तानच्या कानाकोपऱ्यामध्ये निघत आहेत. पाकिस्तानमध्ये स्मशान शांतता पसरलेली आहे. अनेक मोठे दहशतवादी ज्यांनी गेली काही दशकं भारतामध्ये मृत्यूचं तांडव केलं, ज्याच्यामध्ये हाफिज सईद आहे, Dawood इब्राहिम आहे, अशा सगळ्यांच्या कपाळात गेलेले आहेत. ते वाट बघतायत की मेरा नंबर कब आएगा. भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केला त्याच्यामध्ये पाकिस्तानचं नेमकं किती नुकसान झालं याचे आकडे येत्या काही दिवसामध्ये समोर येणं अपेक्षित आहे. पहाटे भारताने केलेल्या हल्ल्यानंतर लाहोरच्या रस्त्यावर अचानक पाकिस्तानी रणगाडे उतरले. पाकिस्तानी लष्करामध्ये जी घबराट आहे त्यातून हे घडलं की पाकिस्तानी लष्कराला जनतेला दाखवून द्यायचं आहे की अजून सर्व काही संपलेलं नाही आहे. काही असो, परंतु भारताने हल्ला केल्यानंतर पाकिस्तानने त्याला प्रत्युत्तर दिलेलं नाही आहे आणि हे प्रत्युत्तर दिलं जाण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे आता सगळं काही संपलं आहे असं धरून चालायचं का? तसं अजिबात नाही आहे. माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी तसे संकेत दिलेले आहेत. त्यांनी एक्सवर एक पोस्ट अपलोड केलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये नरवणे म्हणतात की पिक्चर अभी बाकी है. नरवणे यांनी अत्यंत कमी शब्दामध्ये बरंच काही सांगितलेलं आहे. भारताने पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यात दहशतवाद्यांचे अनेक अड्डे नष्ट झालेले आहेत, त्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु सगळेच अड्डे काही नष्ट झालेले नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाकिस्तानमध्ये आजही मसूद अझहर जिवंत आहे, हाफिज सईद जिवंत आहे, Dawood इब्राहिम जिवंत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहेलगाम हल्ल्याचा कर्ता जनरल Asif Munir हा जिवंत आहे. याचा अर्थ काही दहशतवादी ढगात गेलेले आहेत, परंतु त्यांचे आश्रयदाते मात्र जिवंत आहेत आणि जोपर्यंत हे आश्रयदाते संपत नाहीत तोपर्यंत Narendra Modi यांचा शब्द पूर्ण होत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, खेळ संपलेला नाही आहे, खेळ आत्ता कुठे सुरू झालेला आहे. ऑपरेशन सिंदूरचा फक्त पहिला भाग रिलीज झालेला आहे. Operation Sindoor रिटर्न्स अजून शिल्लक आहे. तुर्तास इथेच थांबतोय. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्कराने केलेल्या भीम पराक्रमाला सलामी देण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, जय हिंद.